भूतान येथे झालेल्या साऊथ एशियन कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील प्रसाद अवघडे याने सुवर्णपदक पटकावले आहे व सातारचे नाव सुवर्णाक्षरात कोरले आहे. याचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी पौर्णिमा शिंदे यांनी. तर पाहूयात बातमी सविस्तर.
भूतान येथे संपन्न झालेल्या साऊथ एशियन कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये महाराष्ट्रात अव्वल दर्जेचा समजला जाणारा चॅम्पियन्स कराटे क्लबमधील खेळाडू प्रसाद अवघडे याने या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आणि कराटे क्षेत्रात सातारा शहराचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर सुवर्ण अक्षरांनी लिहिले. प्रसाद हा सामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा. कराटेची आवड आणि गुरूंचे योग्य मार्गदर्शन याच्या जोरावर त्याने हे यश संपादन केले. चॅम्पियन्स कराटे क्लब महाराष्ट्र या संस्थेचे संकल्पक व संस्थापक श्री संतोष मोहिते सर हे प्रसादचे गुरु आहेत. यांनी जे कष्ट प्रसादवर घेतले त्या कष्टाचे प्रसादने सोने करून दाखवले. जिद्द व चिकाटीच्या जोरावर भारतासाठी सुवर्णपदक खेचून आणले. प्रसादने याआधीसुद्धा सब ज्युनियर गटामध्ये सातारा जिल्ह्यासाठी शालेय राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये पहिले ऐतिहासिक पदक मिळवण्याचा मान त्याने मिळवला होता. तसेच आता तर आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये गोल्ड जिंकणारा प्रसाद हा सातारा जिल्ह्यातील पहिला खेळाडू आहे. नमस्कार, आपण पाहत आहात satara news. आज आपण अशा एका खेळाडूसोबत जोडले गेले आहोत ज्यानं सातारा जिल्ह्याचं नाव साता समुद्रापार नेलं आहे. आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये सातारा जिल्ह्याला पहिल्यांदाच गोल्ड मेडल घेऊन आला आहे. असाच प्रसाद, त्याच्यासोबत आज आपण बातचीत करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव प्रसाद संदीप अवघडे. मी गेले दहा वर्ष चॅम्पियन्स कराटे क्लबमध्ये सेन्सेई संतोष मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली कराटेचं ट्रेनिंग घेत आहे.
प्रसाद, तुला कसं वाटतंय की आज तू सातारा जिल्ह्याचं नाव साता समुद्रापार नेलं आहे?
खूप छान वाटतंय. माझं लहानपणापासूनच एक स्वप्न होतं की इंडियासाठी इंडियाचा एक प्लेयर बनावं आणि इंडियासाठी मेडल जिंकावं. पण मला खूप आनंद होतो आहे. मी त्यावेळेस स्वप्न बघितलेलं मेडलचं, मग त्यावेळेस कोणतं मेडल भेटेल ते माहीत नव्हतं, पण गोल्ड मेडल भेटलं ह्याचा मला खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे. हे सगळं माझ्या गुरुमुळे आणि चॅम्पियन्स कराटे क्लबमुळेच हे शक्य झालं.
प्रसाद, तुझं खूप खूप अभिनंदन की तू आज सातारा जिल्ह्यासाठी सुवर्णपदक जिंकून आणलंस. तर तुझा इथपर्यंतचा प्रवास नक्की कसा होता?
मी वयाच्या दहाव्या दहा वर्षाचा होतो त्यावेळेस मी कराटे जॉईन केलं होतं. त्यावेळेस मला फार तर कराटे या गेमची आवड नव्हती. पप्पांच्या आग्रहाखातीर मी कराटे जॉईनिंग केलं. सुरुवातीचे एक दोन महिने मला आवडच नव्हती कसलीच. मी मस्तीच करायला जायचो कराटे क्लासमध्ये. त्याच्यानंतर एक दिवस सर आले होते क्लासमध्ये. त्यावेळेस त्यांच्या किक्स, पंच, कराटेमधली जी फाईट असते, अजून कराटेमध्ये एक काता प्रकार असतो, त्यावेळेस त्यांनी ते दाखवलं, त्यावेळेस मला वेगळंच वाटलं थोडंसं की हे पण असतं कराटेमध्ये. त्याच्यानंतर मग मला खूप आवडलं ते त्या दिवशी. त्यानंतर मग माझा हळूहळू कराटेमधला जो इंटरेस्ट होता तो वाढत गेला.
नक्कीच प्रसाद, म्हणजे तू खोडकर मुलगा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तुला यासाठी नक्की कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं?
या स या सगळ्या प्रवासामध्ये माझे जे सर आहेत संतोष मोहिते यांनी भरपूर मला मार्गदर्शन केलं. आता नुकत्याच झालेल्या भूटान साऊथ एशियन इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी जो मला मार्गदर्शन, सपोर्ट हा त्यांनी भरपूर केला.
प्रसाद, तुझ्या इथपर्यंतच्या प्रवासासाठी नक्की कोणाकोणाची मदत लाभली किंवा कोणती कोणती स्कॉलरशिप तुला मिळाली?
चॅम्पियन्स कराटे क्लब ही एक नुसता क्लब नसून ही एक संस्था आहे. त्या संस्थेनं न नॅशनल कॉम्पिटिशन जी नॅशनल कॉम्पिटिशन होती उत्तराखंडमध्ये, त्यावेळेससुद्धा आमच्या संस्थेनं आम्हाला स्कॉलरशिप दिली होती. त्याच्यानंतर आत्ता जी भूटानमध्ये इंटरनॅशनल साऊथ एशियन चॅम्पियनशिप झाली होती त्याच्यामध्ये पूर्ण खर्च हा चॅम्पियन्स कराटे क्लबने व माझ्या गुरुने केला होता.
प्रसाद, तुझा आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत नक्की प्रवास कसा झाला?
सगळ्यात पहिल्यांदा मी जी कॉम्पिटिशन खेळलो होतो, मी बारा वर्षाचा होतो त्यावेळेस मी पहिली टुर्नामेंट खेळलो होतो. स्टेट लेवल टुर्नामेंट होती, ती म्हणजे पुण्यात होती. त्यावेळेस मला फार तर काही एक्सपिरियन्स नव्हता त्या कॉम्पिटिशनचा, पण त्यावेळेस मी गेलेलो तिथं खेळ खेळण्यासाठी. त्यावेळेस मला फाईट या प्रकारामध्ये गोल्ड मेडल मिळालं होतं. असंच मग गोल्ड मेडल मिळाल्यानंतर मी माझा कराटेमधला इंटरेस्ट वाढत गेला. त्याच्यानंतर मी अनेक अशा कॉम्पिटिशन खेळायला लागलो. त्याच्यानंतर ज्या ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या मॅचेस असतात स्कूल गेम्स, त्याच्यामध्ये नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये मला मेडलही सुद्धा मिळालं. त्याच्यानंतर मला खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर मला खूप असं कराटेमध्ये मी कराटेला वेगळ्या नजरेने बघायला लागलो. तसेच कराटेमध्ये माझा त्याच्यानंतर भरपूर इंटरेस्ट वाढत गेला. चॅम्पियन्स कप ह्या नॅशनल टुर्नामेंटमध्ये मला दोन हजार तेवीस साली national best player of the year हा अवॉर्ड पण सुद्धा मिळाला होता.
प्रसाद, तुझा आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा भूतानमधला थोडासा अनुभव satara newsच्या प्रेक्षकांना सांगशील?
हो, नक्कीच. साऊथ एशियन जी स्पर्धा होती, भूटानची जी स्पर्धा होती, ही इंटरनॅशनल स्पर्धा ही माझी पहिली टुर्नामेंट होती. जसं प्रवास सांगायचं जर म्हटलं तर मी पहिल्यांदाच विमानात बसलो होतो. त्याच्या त्याच्यामुळे मला भरपूर भारी वाटलं की यार पहिल्यांदा आपण विमानात बसतोय. त्याच्यानंतर तिथे पोचल्यानंतर पण तिथले वातावरण भूटानचे भरपूर छान होते.
सुरुवातीचे दोन दिवस आम्हाला पूर्ण रेस्ट होती रेस्ट होती. त्याच्यानंतर मग आम्ही तिसऱ्या दिवशी आमची फाईट होती. त्यानंतर दोन दिवस पूर्ण मला झोपच लाग रात्रीची झोपच लागत नव्हती. त्याच्यानंतर माझ्या डोक्यामध्ये सारखे विचार यायचे फाईटचे की फाईटला कसं होऊ शकतं, फाईटला कोणता कोणता मुलगा त्या राऊंडला कोणता मुलगा येऊ शकतो, ह्याची मी स्ट्रॅटर्जी बनवायचो. आपले जे प्लस पॉईंट आहे त्याच्यावरती मी विचार करायचो. अजून आपल्या कोणकोणते अटॅक बेस्ट आहे त्याचे मी विचार करायचो. आणि तसेच माझ्या मॅचच्या दिवशी खूप थोडंसं नर्वस होतो मी. त्याच्यानंतर मी माझा पहिला राऊंड हा श्रीलंकासोबत होता. त्याच्यानंतर ज्यावेळेस माझी मॅच स्टार्ट झाली त्यावेळेस मी आमच्या सरांचे जे अगोदरचा जो कोविडचा जो काळ होता त्यावेळेसचा मी सरांचा जो चेहरा होता की सरांनी आपल्यासाठी खूप मेहनत घेतली, ही मेहनत ही मी वाया जाऊन देणार नाही, असं माझ्यावरती पूर्ण हे होतं थोडंसं की मी मॅचच्या अगोदर सरांचा तो चेहरा आठवायचो की सरांनी जी माझ्यावरती घेतलेली जी मेहनत आहे ती मी वाया जाऊन देणार नाही. असं मी त्या मॅचमध्ये जाऊन पहिल्या राऊंडला नऊ एक या स्कोरनं ती मॅ ती मी मॅच विजयी झालो. त्याच्यानंतर मग फायनल जो राऊंड होता नेपाळ वर्सेस इंडिया, त्याच्यानंतर थोडंसं प्रेशर होतं की आपल्याकडून कोणतीही चुकी होऊन द्यायची नाही. जे माझे जी सरांनी जो ॲट जो माझा गेम बनवला आहे, जो माझ्या गुरुंनी जो माझा गेम बनवला आहे त्याच्या त्याच गेमवरती मी तो तोच गेम मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेन, असंच माझ्या डोक्यामध्ये मॅच फायनलच्या अगोदर चाललेलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस फायनल राऊंडमध्ये ज्यावेळेस मी रिंगमध्ये गेलो त्याच्यानंतर व जे माझं बेस्ट आहे ते तेच मी तिथं ॲप्लाय केलं. त्याच्यानंतर मी फायनलचा राऊंड ही चार आणि पाच या गुणांनी विजयी झालो. त्याच्यानंतर मला खूप भारी वाटलं.
प्रसाद, तुला तुझ्या सरांनी नक्की कसं मार्गदर्शन केलं?
नक्कीच एखादा मूर्तिकार कसा मूर्ती मूर्तीला आकार देतो तसा मला माझ्या सरांनी मला आकार दिला आणि नक त्यांच्यामुळेच मी ही साऊथ एशियन इंटरनॅशनल चॅम्पियनशिप जिंकू शकलो. याचे स सर्व श्रेय मी माझ्या गुरुलाच देतो.
प्रसाद, तुझा तुमच्या सरांसोबतचा एक अविस्मरणीय क्षण सांगशील?
हो, नक्कीच. न विसरणारा क्षण असा की ज्यावेळेस सेन्साईला कोविड बाधा झाली होती त्यावेळेस सुद्धा सेन्साई थोडेसेच रिकवर झाले होते. त्याच्यानंतर सुद्धा सेन्साई ऑक्सिजन मास्क लावून आम्हाला कराटेचं ट्रेनिंग देण्यासाठी येत होते क्लासवरती. हे हा क्षण मी कधीच विसरणार नाही. यातूनच मी सरां सरांबद्दल सरांपासून मोटिवेट होत राहिलो. बाकीचे लोक कसे हिरो हिरोईनकडून प्रेरणा घेतात तसे मी माझ्या गुरूंना नेहमी फॉलो करत आलो. मी गुरूंनाच माझा हिरो समजलं आणि मी त्यांनाच नेहमी फॉलो करत आलो.
प्रसाद, तुझ्या या यशापाठीमागे नक्की कोणाचे योगदान आहे?
माझे आई वडील, माझे गुरु सेन्साई संतोष मोहिते आणि चॅम्पियन्स कराटे क्लब ही फॅमिली याचे यांचे सर्वांचे मोलाचे योगदान आहे माझ्या पाठीमागं.
प्रसाद, तू काय संदेश देशील?
माझा नक्कीच एक संदेश असेल की मुलांनी नाही तर मुलींनी पण या कराटे या गेमकडे वळावं. आजकालच्या समाजामध्ये तुम्ही बघतच आहात कसं चाललं आहे, त्यामुळे तू मुलींनी पण हा सेल्फ डिफेन्स कोर्स करावा, हा सेल्फ डिफेन्स शिकावं आणि पालकांनी पण मारामारी न समजता या गेमकडं सेल स्वतः स्वतःचं संरक्षण स्वतः करावं, यासाठी आपल्या मुलांना या गेमसाठी प्रेरित करावं.
आज आपण प्रसादसोबत गप्पा गोष्टी केल्या, प्रसादचा भूतानमधला अनुभव जाणून घेतला, प्रसादने सातारा जिल्ह्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं. असंच तू प्रत्येक खेळामध्ये सातारा जिल्ह्याला पदक मिळवून दे. तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी Nikita Gaikwad, champions karate club Satara प्रशिक्षक. नुकत्याच भूतान येथे झालेल्या साऊथ एशियन कराटे चॅम्पियनशिपमध्ये आपल्या क्लबचा खेळाडू प्रसाद संदीप अवघडे यांनी सातारा जिल्ह्यातील पहिले सुवर्ण पदक मिळवलेले आहे. त्याबद्दल चॅम्पियन्स कराटे क्लबने, त्याचबरोबर आपले सातारा जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी नितीन तारळकर सर, खजिनदार राजेंद्र माने सर, कोळी सर या सर्वांनी त्याचा खूप चांगल्या प्रकारे सत्कार घेतला. प्रसादने जी आज कामगिरी केलेली आहे त्याबद्दल सर्वच सातारा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला त्याचा भरपूर कौतुक आहे. प्रसादच्या या यशामागे चॅम्पियन्स कराटे क्लबचे संस्थापक सेन्साई संतोष मोहिते यांचं पूर्ण श्रेय आहे. त्याचबरोबर त्याची मेहनत आणि चॅम्पियन्स कराटे क्लब जी संपूर्ण फॅमिली, तो जसा जिल्हा, राज्य, नॅशनलसाठी सिलेक्ट झाला, त्याच्यासाठी आर्थिक मदत, त्याच्यासाठी ज्या लागणाऱ्या महत्त्वाच्या वस्तू आहेत, त्याला गायडन्स, तो खचून जाऊ नये याच्यासाठी जे संपूर्ण प्रयत्न केले त्याबद्दल, त्यामुळे आज प्रसादलाही यश मिळालेलं आहे. तर त्यासाठी मी प्रसादच्या या यशाबद्दल त्याचे खूप खूप अभिनंदन आणि चॅम्पियन्स कराटे क्लबकडून त्याला त्याच्या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.